शेतकरी मित्रांनो, माझं नाव सुमित सोपान शिवरकर. आपण आज आ- आलेलो आहे दिग्विजय अशोक दळवी यांच्या गोट्यावर, हिवरे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आपण त्यांच्या गोट्यातले विविध प्रकारचे व्यवस्थापन बघण्यासाठी आलेलो आहे. त्यांच्याकडे पन्नास गायींचा गोठा आहे, त्याचं आपण आता व्यवस्थापन बघू.
मी दिग्विजय अशोक दळवी. मी स्वतः ह्या वर्ष व्यवसायामध्ये साधारण आठ ते नऊ वर्ष झाला आहे. ह्या अगोदर माझे वडील हे सगळं पाहत होते. माझं साधारण बारीक मोठी धरून तर एक पन्नास ते पंचावन्न गुरांचा गोठा आहे. ह्याच्यामध्ये जेव्हा आम्ही सुरुवात केली तर एका गायीपासून सुरुवात केली होती. तर हळूहळू गाय गोठ्यातलंच थोड्या थोड्या कालवडी मोठ्या करून आम्ही तिथपर्यंत पोहोचलेलो आहे. आत्ता ह्या सर्व ज्या गायी आहेत त्या गायी पूर्ण गोठ्यातल्या आहेत, म्हणजे कोणते खरेदी केलेली यामध्ये काही नाही. ह्याच्यामध्ये आम्ही जेव्हा गाईला सिमेन वापरतो किंवा जेव्हा प्रोडक्शन आमचं हे चालू होतं त्याच्यामध्ये कसं आहे की कमी टक्केवारीतले थोडेसे आम्ही फायदाच ठेवतो त्याच्यामध्ये, की जेणेकरून फॅट लेवल चांगली बसावी, आजारपण कमी राहावं गायांचं, या हेतूने आम्ही यामध्ये काम करतो.
आता ह्याच्यामध्ये सर आपण चारा व्यवस्थापन कसं करता?
आता चारा व्यवस्थापनामध्ये माझा मुरघास असतो, त्यानंतर नेपियर गवत असतं आणि मका हे मिक्सिंगमध्ये असतं.
मग एका गाईला ॲव्हरेज दिवसाला चारा कसा देता तुम्ही तिला?
मुरघास आणि कुट्टी हे सगळं धरून एका गायला साधारण पंचवीस ते सत्तावीस किलो चारा आम्ही देतो.
आता तुमच्या गोट्यामध्ये एक खूप सुंदर कल्पना आम्ही पाहिली की तुमच्या गोट्यामध्ये मुक्त गोट्याला पूर्ण असं छत केलेलं आहे.
आता ह्याच्यामध्ये कसं केलेलं आहे आम्ही, मेन गोष्ट येते की पावसाळ्यामध्ये जर आतमध्ये गुरं असतील, गोट्यामध्ये गुरं असतील, बंदिस्त असतील तर मस्टॅटिसचे प्रकार, त्यानंतर गोठा ओला राहणे हा प्रकार खूप होतो. तर पावसाळ्यामध्ये सुद्धा मुक्त गोठा चालू राहावा, त्यांना व्यवस्थित बसता यावं, आतमध्ये ओलं होऊ नये, ह्यासाठी मी हे नव्वद टक्केची ग्रीन शेड नेट आणि पॉली हाऊसचा जो पेपर आहे तो हा वरनं टाकलेला आहे. हा साधारण सत्तर बाय पन्नासचा हा पूर्ण हे शेड मारलेले आहे मी याच्यासाठी. मग त्याच्यामध्ये पाण्याची व्यवस्था, खायची व्यवस्था पूर्ण केलेली आहे.
गोट्यामध्ये आधुनिकीकरण काय काय केलेलं सर आपल्या?
आता ह्याच्यामध्ये माझ्याकडं milking machine आहे, कुट्टी मशीन आहे, त्याच्यानंतर ॲटोमॅटिक पाणी सिस्टीम आहे, म्हणजे सगळ्या गुरांना ॲटोमॅटिक पाणी सिस्टीम येते, वॉशिंग सिस्टीम ॲटोमॅटिक आहे आणि आता फॉगर्स बसवायचं माझं चालू आहे.